बघा चेमा चेमी, बघा चेमा चेमी समोर भांडणं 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 भांडणं. अरे भेटल भेटल भेटल, सगळ्या भेटल सगळ्या भेटल.
Audio Jungle.
ते गाईज कसे सगळे बरे असतील ना? Dilkesh Dighe YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आलोय जस्ट मैदानामध्ये, बघतोय प्रॅक्टिसला पोरं आला का, लेट पण होतो पण अजून कोण आला नाही. साडेनऊचा टायमिंग आहे, अजून पोरं कोण आले तर नाही, बघू. तर गाईज अजून आमचे काय पोरं अजून आले नाही, लेट झालाय. गेलो दुकानावर खाऊ घेऊन आलो, आता खातोय, भूक लागले. बघू अजून कोण आला तर नाही, सगळं खाली आहे. पोरं लेट आहे, सगळे कामावर जातात ना, त्यामुळं दहा वाजेपर्यंत येतात. आता बघू, आला तुम्हाला भेटू. आता खाऊन घेतो, भूक लागले. तर गाईज आता आमचे पोरं आलेले, थोडेफार पोरं आले आता, बस सगळे इथं, बाकीचे येतात आता, सगळे आले आता, भेटू पुढे त्याला.
फोड़ की होने वाली है, इसके लिए हम उनको ऐसा बोलना चाहते हैं कि आके नारियल फोड़े.
तर काय आता पाच चा प्रयत्न चालू आहे पहिला स्टार्टिंगला. अबे खोबरा खातो तर पाच पाच तर लावायचे, बघू प्रयत्न चालू आहे स्टार्टिंगलाच. लागलो भेट दाखवतो मला व्हिडिओ. तर गाईज पहिल्याच अटेम्प्टमध्ये आम्ही पाच थर लावलेले आहेत, बघू शकता सगळे पोरं. पहिल्या याच्यामध्ये आज पाच लागले, पहिल्या याच्यामध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये पाच लावले आता सगळे पोरं, बघू शकता आता. बाला भेटू पुढे.
तर आता काय आमची पाच थर पहिले लागले, आता दुसरींदा आम्ही ट्राय करतोय पाच थर लावायची. चला बघूया.
तर गाईज आता आमचे तिसऱ्या आयटममध्ये पाच लागले, दुसऱ्या आयटममध्ये लावले होते पण पडलो आम्ही पाच लावता वेळी, तर तिसऱ्या लावले.
आणि गाईज उद्यापासून आपले काय येणार माहिती आहे का तुम्हाला?
क्रेन येणार आहे उद्या,
गरीब नाही, गरीब नाहीत आपली अख्खी भिवंडी गरीब असन, आपल्याकडे काय नाही.
काय नाही सांग ना.
क्रेन प्रॅक्टिसचा क्रेन आहे, तर मग हल्लीला काय असेल तुम्ही विचार करा.
आता आम्ही पाच लावले, आता पहिला पाच लावले, दुसऱ्याला पडलो पाच लावता वेळी, तर तिसरा पाच लावले, तर सक्सेस. आता परत ते भावलोकाची मीटिंग चालू आहे, तर किती लावायचे बघू आता. दोनदा तीनदा लावले, दुसऱ्यांदा पडलो, तिसऱ्यांदा लावले पाच.
आणि रिक्स आहे पण यावर्षी सात फिक्स आहे.
फिक्स आहे. भेटू आता पुढे, बघू आता किती प्लॅन चालू आहे. तर गाईज आता आमची प्रॅक्टिस संपली आहे. बघ काला वांडर प्रॅक्टिस संपली, आता पोरांची मीटिंग चालू आहे. आता आता सगळ्यांना नाश्ता भेटणार आहे ना, त्यामुळे सगळ्या लाईन लावतील. तेव्हा लाईन लागायची चालू पण झाले.
चार समोसा, चार समोसा खाने वाला हूँ आज.
तू चार पाच का लाईन लावायला लावले सगळ्यांना नाश्त्यासाठी. समोसा समोसा समोसा. भाऊ कोच आहे ना आमचा, भाऊ जुना कोच. नाश्ता नाश्ता सगळ्या भेटेल, सगळ्या भेटेल, सगळ्यांना भेटेल. समोसे वाटे बघा बाहेर एवढी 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 मोठी लाईन. भेटू पुढे. बघा चेमा चेमी, बघा चेमा चेमी समोसा. भांडणं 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 भांडणं. अरे भेटेल भेटेल भेटेल, सगळ्या भेटेल, सगळ्या भेटेल. भांडणं बघा, भांडणं बघा यांची भांडणं बघा, समोसासाठी भांडणं बघा. चला निकाल ना फुकट. हे प्रॅक्टिसला येत नाही ना, समोसा घ्यायला पहिला फुकट फुकट आहे बघा, घेऊन पळायला लागला. भांडणं बघा, भांडणं बघा यांची. भेटला फुकटचा भेटला, सगळ्यांना भेटेल. गाय आताच बघू शकतो, आत्ता वडा घेऊन गेला समोसा, परत लाईन मध्ये लागलाय.
आता नाही घेतला, परत जाऊन खायला लागला. सगळे फुकट आहेत फुकट, कोण करत तर नाही प्रॅक्टिस. खायला बघा कशी गर्दी लावले, झगडे करतात. तर गाईज आता जस्ट पोरांचा नाश्ता तर सगळा झाला, भेटला सगळ्यांना. मी पण घरी आलो, आता ठेवतो सगळं बाहेर ठेवतो. मम्मी ओरडते, रोज भिजून येतो, आज पण भिजलोय, तब्येत पण बरी नाही आहे. तर घरी आलो, जास्त मोठा ब्लॉग नाही आज, जास्त थरपणला खाली पाच चार एक केचे ट्राय केलं. बघू आता अजून दिवस आहेत कसा होतो, भेटू पुढे. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला सबस्क्राईब करा. भेटू बाय बाय उद्याच्या ब्लॉग.